सर्वात अनुभवी आमदार जरी म्हटलं तरी छगन भुजबळच आहेत. पण अशा ज्येष्ठ आणि अनुभवी आमदाराला मंत्रिमंडळातच स्थान नाही, यामुळे निश्चितपणे छगन भुजबळ नाराज आहेत. छगन भुजबळ नाराज असण्याची कारणं 2-3 आहेत. पहिलं महत्वाचं म्हणजे जेव्हा त्यांना लोकसभेला जायचं होतं तेव्हा त्यांना लोकसभेवर पाठवण्यात आलं नाही. त्यांना राज्यसभेवर जायचं होतं, दोनदा संधी आली. एकदा अर्थातच आपल्याला म्हणजे मुळात पहिल्यांदा आपल्याला आठवत असेल नाशिकमधून त्यांचंच नाव डिक्लेअर करण्यात आलं होतं. अगदी अमित शाह आणि पंतप्रधान narendramodi यांनी सांगितलं होतं की नाही, यहाँ से भुजबल ही खडे रहेंगे. आणि स्वतः ajitpawar आणि प्रफुल्ल पटेलांनी छगन भुजबळांना सांगितलं होतं की आता तर वरनच सांगण्यात आलंय, तुम्ही तयारी करा. छगन भुजबळांची तेव्हा तयारी नव्हती, तरी देखील छगन भुजबळ हो म्हणाले. पण नंतर 10 दिवस झाले, 15 दिवस झाले, 20 दिवस झाले, नाशिकचं नाव काही पुढे येईना. आणि तुला आठवत असेल नाशिकचीच जागा आहे जी सगळ्यात शेवटी डिक्लेअर झाली. हेमंत गोडसे म्हणून जे शिवसेनेनं त्यांना तिकीट दिलं होतं आणि एकनाथ शिंदेची इच्छा होती की नाही, नाशिक आमचंच आहे, आमचा दावा आहे, आम्ही तिथून जिंकलेलो आहोत आणि विनेबिलिटीनुसार तिथे आमचा खासदार निवडून आलेला आहे. त्यामुळे त्या गोंधळात ते राहून गेलं. मग नंतर राज्यसभेच्या निवडणुका लागल्या. अर्थात त्यावेळी इकडे लोकसभेची निवडणूक पार पडली होती आणि सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला होता. पण त्याच्या आधी आणखी एक महत्वाचं म्हणजे जे आत्ता मंत्रिमंडळात मकरंद पाटील आहेत, मदन व पुनर्वसन त्यांना जे खातं मिळालेलं आहे, त्यांचे बंधू नितीन पाटील यांना कुठेतरी दादांनी शब्द दिला होता की मी तुम्हाला खासदार करेन वगैरे, राज्यसभेवर पाठवेन. तो शब्द पूर्ण दादांनी केला. त्यामुळे नितीन पाटलांच्या ठिकाणी छगन भुजबळांची इच्छा व्यक्त केली होती, तेव्हा त्यांना पाठवण्यात आलं नाही. नंतर आणखी एक जागा रिकामी झाली, सुनेत्रा पवार इकडे लोकसभेला पराभूत झाल्या होत्या, त्यामुळे त्यांना राज्यसभेवर घेण्यात आलं. तिथे देखील छगन भुजबळांची इच्छा होती, तिथे देखील घेण्यात आलं नाही. आणि त्यावेळी छगन भुजबळांना असं सांगण्यात आलं की तुमची महाराष्ट्राला गरज आहे, पक्षाला गरज आहे आणि आता विधानसभेची निवडणूक आहे, आपण अर्थातच लोकसभेमध्ये कमी झालेलो, डाऊन झालेलो आहोत, तर आपल्याला तुम्ही इथे विधानसभेला लढावंच लागेल. मग शेवटी विधानसभेला छगन भुजबळ लढले आणि जिंकले सुद्धा, भले कमी मार्जिनने जिंकले असतील पण ते जिंकले. आणि एवढं करून त्यांना मंत्रिमंडळातच घेतलं गेलं नाही. त्यामुळे छगन भुजबळ अर्थातच नाराज असणार, याबद्दल वादच नाही. तुझे म्हणालास की छगन भुजबळ होणार का थंड का पुन्हा एकदा करणार बंड, तर मुळात छगन भुजबळ हे मुळातच सुरुवातीपासून जर त्यांचा राजकीय स्वभाव मी म्हणतोय तो पाहिला तर ते बंड करतच आलेले आहेत. आणि त्यांचं काय बंड हे पहिल्यांदाच किंवा ते नाराजी व्यक्त केली असं पण नाहीये. त्यांनी शिवसेनेत असताना सुद्धा बंड केलं होतं आणि राष्ट्रवादीत सुद्धा बंड केले. आता आपण अजितदादांसोबत बघितलेलं आहे. सो तू जे म्हणतोयस ते खरं आहे की नेमकं आता छगन भुजबळ बंडाचं निशाण कधी फडकवणार हे पाहावं लागणार.
8 ते 10 दिवसांचा वेळ छगन भुजबळांनी असं सांगितलं की devendrafadnavis आंनी सांगितलं 8 ते 10 दिवसांचा वेळ मला द्या, मी कुठल्याच ओबीसींना नाराज जे आहे ते करणार नाही. मात्र सर, छगन भुजबळांच्या मुख्यमंत्र्यांसोबतच्या भेटीचे आता राजकीय पडसादही उमटायला लागलेत. मग सुषमा अंधारे असतील किंवा अमोल मिटकरी असतील, या सगळ्या दिग्गज नेत्यांनी त्या संदर्भात प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळतंय.
बरोबर,
तर एकंदरीतच महाराष्ट्राच्या राजकारणात कसे पडसाद उमटतायत?
नक्की. आता मुळात जेव्हा छगन भुजबळ सागर बंगल्यावर मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीला गेले तेव्हा अमोल मिटकरींनी माध्यमांशी संवाद साधताना असं सांगितलं की ही भेट काही राजकीय असणार नाही असं मला वाटतं. छगन भुजबळ ज्येष्ठ आहेत आणि ते रागावतात, चिडतात असंही ते म्हणाले, पण ते ज्येष्ठ आहेत, त्यांचा तो अधिकार आहे. आणि अजितदादांची जी बारामतीत विजयी सभा काल पार पडली त्या सभेला ते अमोल मिटकरी म्हणाले की मी त्यांचं भाषण पूर्ण ऐकलंय. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की तरुणांना संधी दिलेली आहे, पण ज्येष्ठांना डावललं जाणार नाही, त्यांना नक्कीच कुठेतरी चांगलं स्थान केंद्रात दिलं जाईल. त्यामुळे छगन भुजबळ मुख्यमंत्र्यांना भेटणं याचा अर्थ ते नाराज आहेत असं म्हणता येणार नाही, असं अमोल मिटकरी म्हणाले. पण सुषमा अंधारेंनी जो या सगळ्या संदर्भामध्ये एक वेगळाच विचार समोर आणलेला आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की मुळातच छगन भुजबळांची नाराजी ही अजितदादांवर कुठेतरी कमी दिसतीये आणि त्यांचे प्रदेशाध्यक्ष जे पक्षाचे आहेत सुनील तटकरे यांच्यावर जास्त दिसते. कारण आदिती तटकरे अगदी दुसऱ्याच टर्ममध्ये त्या निवडून आलेल्या आहेत. पहिल्या टर्ममध्ये निवडून आले तर त्यांना पदही मिळालं होतं, ते कुटुंब महिला व बालकल्याण होतं, आता देखील त्यांना महिला व बालकल्याण देण्यात आलं. दुसरी गोष्ट, त्या आदिती तटकरेंचा स्थान निश्चिती करण्याच्या माध्यमातून ज्येष्ठ असलेल्या छगन भुजबळांना कुठेतरी सुनील तटकरे साईडलाईन करतायत असं त्यांचं मत आहे. त्यामुळे छगन भुजबळांना बाजूला करणं, साईडलाईन करणं हे मला असं वाटतं की अजित पवारांच्या पक्षालाच नव्हे तर एकंदरीत महायुतीला पण परवडणार नाही. कारण आता छगन भुजबळांनी स्वतः जी माध्यमांशी संवाद साधताना जी पत्रकार परिषद घेतली त्यात असं म्हटले, म्हणजे सागर बंगल्यानंतर जेव्हा ते त्यांच्या निवासस्थानी गेले B6 या ठिकाणी, ते म्हणाले की devendrafadnavis असे म्हणाले की महायुतीला मिळालेल्या महाविजयामध्ये ओबीसीचा मोठा वाटा आहे आणि आम्ही ओबीसीचं नुकसान होऊन देणार नाही. आता शाळा कॉलेजेसला काही सुट्या किंवा नववर्षाचं वातावरण असेल, त्यामुळे थोडे दिवस थांबा, 8-10 दिवस आम्हाला वेळ द्या, 8-10 दिवसानंतर आपण याच्यावर मार्ग काढू. याचा अर्थ तू म्हणतोस ते खरं आहे की छगन भुजबळांना 8-10 दिवस जरी devendrafadnavis आंनी थांबायला सांगितलं असलं तरी छगन भुजबळांनीच 8-10 दिवस अल्टिमेटम दिलाय की काय असा प्रश्न इथे पडतो की मी 8-10 दिवस वाट पाहीन, नाहीतर मग माझा निर्णय घ्यायला मी मोकळा. आणि की मुळातच छगन भुजबळ याच्या आधी जर आपण बघितलं तर शिवसेनेसारख्या पक्षात बंड करणं ते सोपं नव्हतं. म्हणजे बाळासाहेब हयातीत असताना बंड करणं, त्यावेळी आपल्याला आठवत असेल अक्षरशः छगन भुजबळ लपले होते. नागपूर जे आता अधिवेशन पार पडलं त्याच नागपूरच्या अधिवेशनामध्ये त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करून शपथविधी घेतला होता.
म्हणजे आधी फुटले 18 माझ्यासोबत होते असं म्हटले, नंतर 12 आले सोबत, म्हणजे इतकी परिस्थिती त्यावेळी होती. कारण तेव्हा एक दबदबा होता बाळासाहेबांचा, शिवसैनिक कट्टर शिवसैनिक देखील त्या काळात होते. अर्थात आता देखील कट्टर शिवसैनिक आहेत, पण नंतर शिवसेनेची दोन शकलं झाली आणि ते शिवसैनिक विभागले गेले, अशी परिस्थिती झाली.
निश्चितच सर, आपण जर पाहिलं तर छगन भुजबळांनी 8 ते 10 दिवसाचा अल्टिमेटम आज एक प्रकारे दिल्याचं पाहायला मिळतंय. मात्र काल दुसऱ्या बाजूला बारामती मध्ये ज्यावेळी अजित पवारांची विजयी सभा होत होती त्याच्यामध्येही त्यांनी काहींना मी थांबायला सांगितलं तर रोष ते व्यक्त करतायत, ते नाराजी व्यक्त करतायत, त्यांच्यासाठी राज्यसभेचा पर्याय आहे किंवा त्यांना केंद्रात पाठवण्यासाठी आम्ही व्यूहरचना आखतोय असं अजित पवार म्हटले होते. दुसऱ्या बाजूला छगन भुजबळांनी त्याला मग मला निवडणूक कशाला लढायला सांगितलं असं म्हणून एक काउंटर केल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे राष्ट्रवादीत आता भुजबळ विरुद्ध अजित पवार असा कोल्ड वॉर रंगतोय.
नक्कीच. मुळात आता झालंय असं की छगन भुजबळांनी एक अतिशय महत्वाचं स्टेटमेंट केलेलं आहे की devendrafadnavis मला मंत्रिमंडळात घेण्यासाठी इच्छुक होते, पण शेवटी निर्णय पक्षावर असतो, हे वाक्य ते बोललेले आहे. त्यामुळे त्यांचं असं मत आहे की महायुतीतल्या इतर कोणत्याही घटक पक्षाला मला मंत्रिमंडळात स्थान मिळवण्याबाबत दुमत नव्हतं, पण आमच्याच पक्षातून कदाचित मला डावललं गेलंय असं त्यांनी मांडलेलं आहे. दुसरी गोष्ट, त्यांचे जे कट्टर विरोधक आपण म्हणूयात, सुहास कांदे असतील किंवा माणिकराव कोकाटे असतील, तर तिथे माणिकराव कोकाटे यांचं स्थान मजबूत केलं अजितदादांनी, त्यांना कृषी मंत्रीपद दिलेलं आहे. आणि त्याच माणिकराव कोकाटे यांच्या मतदारसंघाच्या परिसरामध्ये जर फ्लेक्स बघितले आपण तर त्या फ्लेक्सवर छगन भुजबळांचा फोटो गायब आहे आणि त्यांचे कट्टर विरोधक भुजबळांचे सुहास कांदे यांचा फोटो आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी राष्ट्रवादीकडूनच छगन भुजबळांना डॅमेज करायचा प्रयत्न चालू आहे. पण या सगळ्यांमध्ये जर आपण पाहिलं तर ओबीसी नेत्यांनी जी काल बैठक घेतली आणि त्यामध्ये स्वतः प्रकाश शेंडगे होते, ते देखील आक्रमक आहेत आपण बघतोय आरक्षणापासून, तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की बिनकामाचे मंत्री मंत्रिमंडळात आहेत आणि काम करणारा मंत्री मंत्रिमंडळातून बाहेर आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी ओबीसीचा दबाव हा महायुतीवर जर उद्या आला किंवा तो प्रेशर झाला, प्रेशर पॉलिटिक्स झालं, तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निश्चित त्याचा फटका बसू शकतो. आपल्याला आठवत असेल या TOP NEWS MARATHI मध्ये आपण मंगेश ससाणे यांची मुलाखत घेतली होती आणि जे मंगेश ससाणे ओबीसी नेते आणि भुजबळांचे समर्थक मानले जातात, तर त्यांनी देखील असंच म्हटलं होतं की मग स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये म्हणजे ज्या ओबीसीने तुम्हाला आता विधानसभेला तारलं तेच तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेत मारक ठरतील, अशी परिस्थिती होऊ शकते.
सर, 8 ते 10 दिवसानंतर भुजबळ आणि फडणवीस पुन्हा एकदा भेटणार आहेत. छगन भुजबळ आता काय भूमिका घेतील, तुमचा अनालिसिस?
म्हणजे एकंदरीत आता छगन भुजबळांना 8 ते 10 दिवस थांबायला सांगितले हे त्यांच्या पक्षाने नव्हे तर मुळातच महायुतीच्या सर्वात मोठा घटक पक्ष असलेल्या आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेल्या devendrafadnavis यांनी. विशेष म्हणजे त्यांनी असं एक सांगितलं की आमची सामाजिक आणि राजकीय चर्चा झाली, राजकीय चर्चा झाली नाही असं ते म्हणाले नाही. तू आतापर्यंत तुला आठवत असेल, कुणीही मोठमोठ्या नेत्यांची भेट घेतली की ते म्हणतात की आमची काही राजकीय भेट नव्हती, पण मुळात छगन भुजबळांनी हे सांगावं की मी राजकीय भेट घेत, आम्ही राजकीयपणे बोलणं झालेलं आहे, पाऊण तास चर्चा म्हणजे काही चहा पाणी नुसतं झालेलं नाहीये. आणि याचा अर्थ छगन भुजबळांनी हे क्लिअर केलेलं आहे की devendrafadnavis आंनी मान्य केलंय की ओबीसीचं नुकसान होता कामा नये, ओबीसींनी आम्हाला विजयामध्ये लाख मोलाचा वाटा आहे. त्यामुळे छगन भुजबळ हे 8-10 दिवस नक्कीच थांबू शकतील, कारण की तितके ते संयमी आहेत. आणि त्यांचा संयम आपण कधी पाहिलेला आहे तर आपल्याला आठवत असेल, लोकसभेला डावललं, दोन्ही राज्यसभेला डावललं, तरी त्यांनी संयम दाखवला होता. इव्हन त्यांनी एवढं पण मध्ये घोषित केलं होतं, जेव्हा ओबीसी नेत्यांनी टायर जाळले, पुतळे जाळले, आपण म्हणजे छगन भुजबळांना मंत्रिपद मिळालं नाही म्हणून परत आक्रमक झाले, आंदोलनं झाली, त्यावेळी त्यांनी सांगितलं जर उद्या कोणी असे पुन्हा प्रकार करणार असेल तर मग ते आमचे नाहीत असं आम्ही समजू. त्यामुळे अर्थातच छगन भुजबळ हे मास लीडर आहे आणि मास लीडरकडे संयमीपणा हा गुण असतो आणि तो गुण त्यांच्यात आहे. निश्चितच इतके वर्ष बाळासाहेबांसोबत राहणारे, इतके वर्ष शरद पवारांसोबत राहिले, त्यामुळे त्यांच्याकडे तो संयमीपणा आहे. आणि तो संयमीपणा कदाचित आता या नववर्षाच्या पर्यंत म्हणजे अगदी सुरुवात झाल्यानंतरच आपल्याला त्याचं उत्तर कळेल की येत्या नवीन वर्षात छगन भुजबळ राष्ट्रवादीत असतील की आणखी कुठे असतील. कारण की त्यांना जेव्हा पत्रकारांनी प्रश्न केला होता की आता मग राष्ट्रवादीला पर्याय म्हणून तुम्ही भाजपत जाणार का, थेट प्रश्न केला, पण त्यांनी मात्र त्याच्यावर उत्तर देणे टाळलं. त्यामुळे आता हे क्लिअर आहे की छगन भुजबळ यांच्या डोक्यात नक्कीच काहीतरी शिजतंय की जर आपल्याला राष्ट्रवादीत सन्मानजनक वागणूक दिली गेली नाही किंवा सन्मानजनक पद भविष्यात दिलं गेलं नाही तर भविष्यात आपण दुसरा पर्याय निवडू शकतो. आणि आणखी एक संकेत महत्वाचा मुद्दा, छगन भुजबळांसारख्या नेत्याला, अनुभवी आणि ज्येष्ठ नेत्याला कुठला पक्ष स्वीकारणार नाही. कारण की तुला आठवत असेल उद्धव ठाकरेंनी एक मध्ये, आता ते चेष्टे मस्करीत वाक्य म्हणाले असतील की छगन भुजबळ अधूनमधून माझ्या संपर्कात असतात, पण याच शिवसेनेला मोठं करण्यामध्ये किंवा शिवसेनेला तळागाळात पोहोचवण्यामध्ये छगन भुजबळांचा देखील तितकाच मोठा वाटा होता. आपल्याला आठवत असेल पहिले महापौर, पहिले आमदार, ही सगळी पदं बाळासाहेबांनी त्यांना दिली होती. इव्हन आठवत असेल आपल्याला नारायण राणे आणि मनोहर जोशी हे जेव्हा मुख्यमंत्री या दोघांना बनवण्यात आलं, त्या पुढचा क्लेम तर छगन भुजबळांचाच होता. पण अर्थातच छगन भुजबळांनी त्या काळातच ऑलरेडी 91लाच शिवसेना सोडली होती, त्यामुळे बाळासाहेबांकडे तेव्हा तरी पर्याय नव्हता.
निश्चितच सर, मी सुरुवातीला ज्याप्रमाणे उल्लेख केला होता छगन भुजबळांच्या मेळाव्याचा, तर त्याच मेळाव्यात बोलत असताना छगन भुजबळांनी मेरा वक्त बदलेगा और तेरी राय बदलेगी असं देखील ते म्हटले होते. त्यामुळे आता पुढच्या काळामध्ये छगन भुजबळ नेमकी काय भूमिका घेत आहेत हे निश्चितच पाहावं लागणार आहे. आणि या सगळ्या विषयातले अपडेट्स आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीने घेऊन येणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.